पक्षादेश शिरसावंद्य, मात्र कल्याण पश्चिमेतून आपणच प्रमुख दावेदार, आमदार विश्वनाथ भोईर यांचे सूतोवाच. निर्भय जर्नलिस्ट फाउंडेशनच्या वार्तालाप कार्यक्रमात केली भूमिका स्पष्ट. आपल्यासाठी पक्षादेश शिरसावंद्य असून कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचा आमदार असल्याने भाजपला ही जागा जाईल असे वाटत नाही. यासाठी आपण स्वतःच प्रमुख उमेदवार असल्याचे सूतोवाच आमदार विश्वनाथ भोईर यांनी केले आहे. कल्याण डोंबिवलीतील प्रमुख पत्रकारांची संघटना असलेल्या निर्भय जर्नलिस्ट फाउंडेशनच्या वार्तालाप कार्यक्रमात अशा प्रकारे आमदार विश्वनाथ भोईर यांनी आपले मत मांडले आहे.
नाही नाही, शिवसेनेचा इथे सिटिंग आमदार असल्यामुळे भाजपला जाणं युतीमध्ये मला नाही वाटत. कारण कसं असतं, पक्षांचे काही फॉर्म्युले ठरलेले असतात. मला वाटतं महायुतीमध्ये तो लोकसभेला पण थोड्याफार प्रमाणात नाही, बऱ्याचशा प्रमाणात तो वापरला गेलेला आहे की ज्या जागेवरती ज्या पक्षाचा आमदार आहे किंवा खासदार आहे ती जागा त्या पक्षाला सोडतात म्हणजे शक्यतो. नाही, तेव्हा काही जागा बदलल्या, आता बदलल्या तर तो युतीचा निर्णय असेल ना, युतीचा जो निर्णय असेल तो मान्य असेल आपल्याला, त्याबद्दल काही वाद नाही असं. पण आपण तर प्रमुख दावेदार आहेतच ना, आम्ही तर मागणी करणारच ना. कारण आता पण शिवसेनेमध्ये त्यांच्या भाजपापेक्षा जास्त आमदार आहेत असं, आणि तरी जर पक्षाने वाटपामध्ये जर ती जागा दिली तर त्याच्यामध्ये काही हे नाही, पक्षाचं हे केलं जाईल ज्या पद्धतीने पक्षाचा आदेश असेल. आणि कसं माहिती आहे का, मी तरी माझ्या या सांगतो, विश्वनाथ भोईर ही व्यक्ती पक्षादेश पाळणारी व्यक्ती आहे पहिल्यापासून. आनंद दिघे साहेब असल्यापासून त्यांचा आदेश बाळासाहेबांपर्यंत आपण नाही कधी गेलो, पण तिथपासून फक्त आदेश हा आदेश आला की कामाला लागणं हे आपल्याला माहिती आहे. त्यामुळे उद्या पक्षाने जो आदेश देईल मग तो कुठल्याही पद्धतीचा असेल तो मान्य केला जाईल, त्याबद्दल वाद नाही. परंतु ही जागा शिवसेनेचा इथे आमदार आहे, त्यामुळे ही शिवसेनाच लढवणार, आणि मी स्वतः आमदार असल्यामुळे, सिटिंग आमदार असल्यामुळे मी प्रमुख दावेदार आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.